नमस्कार. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, महाराष्ट्र विधान परिषदेतील सर्व सदस्य यांच्यासाठी हा व्हिडिओ डोळे उघडायला लावणारा आहे. तुम्ही फक्त हक्कभंग दाखल करू शकता आणि यावर सांगोपांग चर्चा करू शकता. एखादा माणूस तुमची पुरती इज्जत काढून जातो, कपडे उतरवून जातो आणि कपडे उतरविल्याचा गुन्हा दाखल करण्यापलीकडे तुम्ही काहीच करू शकत नाही. खरं तर तुमच्यामध्ये ही हिंमत आहे का, हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो. एक विधानसभेतला आमदार आपल्या कार्यकर्त्याने केलेल्या वक्तव्यावर फिदी फिदी हसतो, कौतुक करतो आणि तो सार्वभौम सभागृहाचा अपमान उघड्या डोळ्यांनी बघत राहतो, उघड्या कानाने ऐकत राहतो. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? 70 का 75 लोकांचं हे सभागृह आहे. हे कायदे बनवत नाही, यांचं काम मास्तरसारखं असतं. कोण हो म्हणा, हो म्हणलेले सोडून विरोधात असं म्हणायचं असतं, असा हा म्हणतो. ऐका,
माझ्या माहितीनुसार 70 का 75 आमदाराच्या सभागृहाचे सभापती आणि हे सांगतात मी कायदे बनवतो. हे कायदे बनत नाही. त्याला तो ठराव जातो विधान परिषदेत आणि त्यांनी फक्त मास्तर जसा शाळेतले पोरं मोजतो तसं बघायचं, ठरावाच्या बाजून किती मतदान झालं मोजायचंय आणि इकडे नाही झालं तेवढं मोजायचंय. तेवढाच अधिकार आहे, बाकी काही अधिकार नाही. मिरवायचं पद आहे.
ऐकलं? मुळात याचं ज्ञान अज्ञान काय किती आहे माहित नाही मला. अज्ञान खूप दिसतंय, ज्ञान खूप तोकडं दिसतंय. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात कायदे बनविण्याचं काम चालतं. विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहाला वरचं सभागृह म्हटल्या गेलेलं आहे. आता या विधान परिषदेच्या सभापतीला काय अधिकार आहेत, यांचं काम किती असतं, हे पद कसलं आहे, याविषयी हा बोलतोय.
म्हणायचं खालून असा असा ठराव आलाय, ह्या ठरावाच्या बाजूने तुमचं काय मत आहे, मंजूर का? त्याने बोटवर करायचे, ह्याने मोजायचे फक्त 1 2 3 4 5 40 35 झालं आणि उरलेली म्हणायची विरोधात गेली. एवढंच काम आहे, बाकी काही काम नाही. सगळे दिवस मोजले तर 30 दिवस काम आहे. किती? 365 दिवसातलं किती दिवस काम आहे? 30 दिवस. 335 दिवस काय काम आहे? ते नुसतं आपलं फिरायचं, लवा जावा मागं पुढं.
ऐकलं? हे मिरवायचं पद आहे.
इथे मोजून 30 दिवस काम असतं, कशाचा सभापती, पुन्हा आपला फिरत राहतो नुसता, हे वाक्य. या माणसाला हे माहीत नाही की विधान परिषदेचा सभापती हा विधिमंडळाचा प्रमुख असतो. विधानसभेच्या सभापतीपेक्षा वरचं स्थान आहे विधान परिषदेच्या सभापतीचं. सन्मान म्हणून विधिमंडळाचा सुप्रीम अथॉरिटी म्हणून विधान परिषदेच्या सभापतीकडं जबाबदारी असते. त्यामुळं हे पार असलं काहीतरी सदस्यपद आहे असलं समजायचं कारण नाही. हा अपमान फक्त सभापतीचा होता का? नाही, हा अपमान सदस्यांचाही होता. इथे कोण येतं? इथे मास्तरातले येतात, क्रिकेट खेळणारे येतात, पिक्चरमधले येतात, हे तर बोलतोच आहे, पण तांबडा बिल्लावाल्याला कुणी विचारित नाही सेक्रेटरीकडं, हेही तो बोलतो. ऐका,
हे मिरवायचं पद आहे, उडालेले बल्ब ज्याला आपण म्हणतो, असे सगळे पुढे बसलेले असतील. कोणी पिक्चर मधून आलेला, कोणी नाटकातून आलेला, कोणी क्रिकेट मधून आलेला, कोणी म्हाताऱ्या माणसातून गेलेला, असले सगळे उडालेले बल्ब तिथे. फक्त हिरवा बिल्ला जर दिसला ना तर ते स्वच्छ म्हणतो, साहेब बसा बसा बसा. तांबड्या बिल्लावाल्याला कोणी विचारित नाही तिथं. तिथं छात्याला बिल्ला लिहिलेला असतो, हिरवा आणि तांबडा. इतकी वाईट परिस्थिती, म्हणजे आमदाराच्या लेवल पेक्षा सुद्धा खालची तुमची लेवल आहे.
ऐकलं? हे ऐकल्यावर तिथल्या सदस्यांचा काय सन्मान राहिला असं वाटतं? रोहित पवारांना कदाचित माहित नसेल की अशाच वरच्या सभागृहात यांचे आजोबा शरद पवार बसतात, म्हातारे, फ्यूज उडेल. ते बोलला ना, फ्यूज उडेल बल्ब असतात, गेलेले बल्ब असतात. मग शरद पवारांना असंच म्हणायचं का? सुप्रिया सुळे तिथे अशाच गेलेल्या होत्या एकदा राज्यसभेवर, त्यांनाही असंच म्हणायचं का? आता लोकसभेवर आहेत पण आधी राज्यसभेवर गेलेल्या होत्या, त्यांनाही हेच वाक्य लावायचं का? काय कोणत्या तर्कावर हे बोलतात आणि सरकारमधली मंडळी हे सहन करतात? काय मंत्रालयामध्ये विधान परिषदेच्या आमदारांना संधी मिळत नाही? रोहित पवार आपल्या कार्यकर्त्यांच्या करवी अशी इज्जत उतरवून घेत असताना केवळ आपल्या मतदारसंघातला सभापती आहे म्हणून हे उघड्या डोळ्याने बघणार आहेत आणि ऐकणार आहेत का फक्त? की पुन्हा एकदा फक्त बाजारच यांचा चालणार आहे आणि यांच्या लोकांना कोणतीही शिक्षा होणार नाही? याचा विचार हे सभागृह चालवणाऱ्यांनी करायचा आहे, सरकारने करायचं आहे. हे सहन केलं तर तुमच्या अंगलट येत राहणार आहे. नमस्कार.